नमस्कार, श्री Swami Samarth. महाशिवरात्रीला या गोष्टी लक्षात ठेवा, महादेवाची कृपा होईल. महाशिवरात्री या दिवसासंदर्भात ज्योतिषशास्त्रात काही नियम सांगण्यात आले आहेत, त्यांचे पालन करणे अत्यंत आवश्यक आहे. पंचांगानुसार दरवर्षी फाल्गुन महिन्यातील त्रयोदशी तिथीला महाशिवरात्रीचा सण साजरा केला जातो. या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वतीचा शिवविवाह झाला होता, अशी धार्मिक मान्यता आहे. तेव्हापासून हा उत्सव महाशिवरात्री या नावाने प्रचलित झाला आणि शिवभक्तांसाठी मोठा उत्सव बनला. यंदा महाशिवरात्री आठ मार्च रोजी साजरी केली जाणार आहे. महाशिवरात्री या दिवसासंदर्भात ज्योतिषशास्त्रात काही नियम सांगण्यात आले आहेत, ज्यांचे पालन करणे अत्यंत आवश्यक आहे. महाशिवरात्रीला काय करावे आणि काय करू नये हे जाणून घेऊया. महाशिवरात्रीला या गोष्टी करा. महाशिवरात्रीच्या व्रताच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर जागरण करावे. व्रताच्या दिवशी सकाळी स्नान करून स्वच्छ नवीन वस्त्रे परिधान करावीत. या दिवशी पांढरे वस्त्र परिधान करणे शुभ मानले जाते. व्रत करणाऱ्यांनी दिवसभर ओम नमः शिवायचा जप करावा. व्रत सुरू करण्याआधी उपवास सोडवावा. उपवास करणाऱ्यांनी मद उपवास करणाऱ्यांना मदत करा. व्रताचा पूर्ण लाभ घेण्यासाठी सूर्योदय आणि चतुर्दशी त्रि चतुर्दशी तिथी संपवण्यापूर्वी उपवास सोडावा. भगवान शंकराला बेलपत्र अवश्य अर्पण करा. पंचामृताने अभिषेक करा. चुकूनही हे कामे करू नका. कांदा, लसूण, मांस, मद्य इत्यादी तामसिक अन्नापासून दूर राहा. उपवास करणाऱ्या भाविकांनी तांदूळ, डाळी आणि गहू यापासून बनलेले पदार्थ टाळावेत. पूजा करताना शिवलिंगाला नारळ पाणी अर्पण करू नये. पूजेत सिंदूर लावणे टाळावे. चुकूनही भोलेनाथांना तुळशीचे पाने अर्पण करू नये. कोणाबद्दल चुकीचे बोलणे टाळा. मोठ्यांचा अपमान करू नका. महादेवा हळद अर्पण करणे टाळावे. तुम्ही जर या स्वामीच्या विचाराला सहमत असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Shri Swami Samarth.